चंद्र फिरेल आणि त्याच वेळेला 365 दिवसात हीच याची फेरी पूर्ण होणार. आणि ह्याच्या पलीकडं म्हणजे आता सूर्य आहे तो आपल्यापासून 15 कोटी किलोमीटर आहे आणि हे जवळजवळ 3,84,000 किलोमीटरचा चंद्र आहे. आता या सूर्याच्या पलीकडं लाखो किलोमीटर नक्षत्र आहेत, सगळी नक्षत्र ही फिक्स आहेत. आता आपल्याला काय होतं, इथून दिसताना मी मगाशी म्हटलं तसं आज पृथ्वीवरनं हा सूर्य या एका नक्षत्राच्या कुठल्या तरी पार्श्वभूमीवर, त्याच्या पार्श्वभूमीवर मागं एक नक्षत्र लांब आहे, आपण म्हणतो की सूर्य त्या नक्षत्रामध्ये आहे, असं नुसती मनाची भाषा झाली. पण त्याला काय ते अर्थ नाही, कारण का हे सगळं फिरत राहतंय, ते कसं फिरतंय ते दाखवतो तुम्हाला, अगदी शॉर्ट आहे. बघा बघा आता ही पृथ्वी किती फास्ट फिरते बघा. पृथ्वीची गती म्हणजे फिरण्याची गती आहे 1666 किलोमीटर पर तासाला. एका तासाला 1666 किलोमीटर गतीनं आपल्याला पृथ्वी फिरवतीये, त्यामुळे ती पृथ्वी एवढा फास्ट फिरताना दाखवली आहे. आणि मग हे चंद्र, मग चंद्राची पोझिशन सारखी रोज एक ग्रह मागचं नक्षत्र बदलत राहणार, कारण का आज चंद्र इथं आहे तर उद्या तिथं आहे, तर उद्या बॅकग्राऊंडचं नक्षत्र तेवढ्या आहे ना बदलणार ना. मग त्यामुळे रोज कॅलेंडरमध्ये चंद्र नक्षत्र वेगळं दिलेलं असतं बघा, आणि सूर्य नक्षत्र असतं ते महिनाभराचं ते साधारण तेच असतं, आणि त्याच वेळेला हा बॅकग्राऊंडला सूर्य दिसतो. तर याचा काही आपल्यावर काही प्रभाव होत नसतो. बहुतेक कुठल्या देशामध्ये या गोष्टीला महत्त्व दिलं जात नाही. आणि मग याच्यातूनच हे जेव्हा आता मी दाखवलं तसं ते ज्या वेळेला वर्षातून एक दोन वेळा ह्या तिन्ही गोष्टी एका पातळीवर येतात. नेहमी काय असतं, हा तिन्ही एका पातळीत नसतात, एक 5 डिग्रीचा फरक असतो. हा चंद्र असतो थोडा खाली किंवा वर असतो, त्यामुळं आडवा येत नाही काही. आणि पण एका वेळेला असं होतं की ते एका पातळीत येतात वर्षातून एक दोन वेळा अशा वेळ येते, आणि मग ग्रहण लागलं असं आपण म्हणतो. <clears throat> ग्रहण लागतं त्यावेळेला अशी जर पोझिशन असेल ही, तर आता आपल्याला पृथ्वीवरनं दिसताना चंद्रामुळं 400 पट मोठा आहे सूर्य, तो झाकला जाईल असं वाटतं, मग ते सूर्यग्रहण झालं. <clears throat> आणि त्याच्या उलटं जर झालं, हा चंद्र इकडं असेल थोडासा माग या बाजूला असतो, त्यावेळेला काय होतं, आपली सावली परवा लागलं होतं तसं आपली सावली सूर्यामुळे त्या चंद्रावर पडते आणि आपल्याला म्हटलं जातं की <clears throat> चंद्राला ग्रहण लागलं, पण ती काय नाही, फक्त आपली तिथं सावली पडली होती. तर ग्रहणामुळं ग्रहण पाळायला लावतात बायकांना, गरोदर बायकांना, आणि त्याचा खूप त्यांना मानसिक त्रास, दडपण दिलं जातं. तर काही केल्या लोकांच्या मनातली ही एक समजूत जात नाही आहे की ग्रहणामुळं काही दोष निर्माण होतच नसतात, ग्रहणाचा काही संबंध नाही आहे. म्हणून मी लोकांना सांगत असतो की गर्भाचा विकास कसा होत असतो आणि दोष बाळाचे का तयार होत असतात. तर हे मी थोडक्यात सांगतो. आपल्याकडे सगळ्यात कॉमन म्हणजे आता अंगणवाडीच्या